Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुस्लिम धर्माच्या भावना दुखवल्याप्रकरणी देवेंद्र कोठेवर गुन्हा दाखल. भाजप मित्रपक्षाचे लोकसभा उमेदवार आमदार राम सातपुते यांच्यासाठी सोलापुरातील कर्णिकनगरच्या लिंगराज वल्याळ मैदानावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्या सभेत भाजप युवा नेते देवेंद्र कोठे यांचे भाषण झाले होते. त्या भाषणात त्यांनी मुस्लिम धर्माविषयी भावना दुखवणारे विधान केले होते. माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या विरोधात मुस्ताक मेहबूब शेख यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. एक मे रोजी घडलेल्या गुन्ह्याप्रकरणी देवेंद्र कोठे यांच्यावर सतरा मे रोजी गुन्हा दाखल झाला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून आमदार राम सातपुते तर काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. प्रचारादरम्यान दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोपाचा धुराळा उडाला होता. या प्रचाराच्या दरम्यानच देवेंद्र कोठे यांनी हे धार्मिक भावना दुखवणारे विधान केले होते. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम दोनशे पंच्याण्णव अ प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे.